नमस्कार मंडळी, Prabhat Media मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि महायुतीला अनपेक्षित असं यश प्राप्त झालं आणि आता महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मुख्यमंत्रीपदाच्या दावेदारीसाठी तीन दिग्गज नेत्यांची चुरशीची लढत चाललेली आहे. यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे माननीय एकनाथजी शिंदे आणि त्याचप्रमाणे माननीय अजितदादा पवार या तिघांमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी रस्सीखेच चालू आहे. तर याच सर्व गोष्टींचा आढावा घेण्यासाठी आपण कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आलो आहोत, जनतेची मतं जाणून घेण्यासाठी. नमस्कार साहिल भैया.
नमस्कार.
आता एकंदरीत रस्सीखेच चालू आहे तर पाहतोयस पूर्ण महाराष्ट्र, तर तुमचं एकंदरीत मत काय आहे?
सर्वप्रथम आज 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाच्या सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर 26/11 मुंबई हल्ल्यात जे शहीद जवान आणि निष्पाप नागरिकांचा जो बळी गेला आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि Prabhat Media चे सर्वप्रथम आभार मानतो की आपण चांगल्याप्रमाणे कर्जत जामखेड जनतेला खूप चांगल्या प्रकारचे न्यूज देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आपले पण सर्वप्रथम आभार मानतो. <clears throat> आज आपण पाहतोय की विधिमंडळाची निवडणूक पार पडली आणि निवडणूक पार पडल्यानंतर एक अनपेक्षित असं यश महायुतीला मिळालं आणि अनपेक्षित यश मिळताना ह्याच्या अगोदर पण युती शासनाचे सरकार एकत्रित स्थापन झाले, पण मोठा भाऊ म्हणून शिवसेना असायचा, परंतु यावेळेस मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पार्टी आले, त्यांना 132 जागेचं आघाडी मिळाली आणि त्यात ते जिंकलेत. म्हणजे कसं असतं, सरकार स्थापन करणारे आपण पाहतो 288 आमदार येतात, 288 आमदार मॅजिक फिगर 144 लागते, तर भारतीय जनता पार्टी 132 आणि देवेंद्र फडणवीसच्या कामकाजावर खुश होऊन एक 5 अपक्ष जे विद्यमान आता ह्याच्या राज्यात निवडून आलेत विधिमंडळात, त्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस एक नाव असं महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खूप चांगल्या प्रमाणाचं काम आहे. आपण पाहतो 2014ला ते मुख्यमंत्री झाले, ते मधल्या काळात 2019ला त्यांना पाय उतरवावं लागलं, नाईलाज नाही, कारण मित्रपक्षांनी दुसऱ्याबरोबर युती केल्या, मग त्याला नाईलाज. तर 2.5 वर्षाच्या काळात नंतर दोन्ही पक्ष भारतीय जनता पार्टीबरोबर आले आणि त्यांनी मेंडेट असताना आणि जास्त संख्या असताना मित्रपक्षाला म्हणजे सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं. ही भारतीय जनता पार्टीची कामाची पद्धत आहे की आता आपण काही जण म्हणतो बिहारचं पॅटर्न, तर बिहार त्या त्या परिस्थितीनुसार तो घेतलेला निर्णय असतो. आता निर्णय तसं परिस्थिती तशी नाही आहे. आता महायुतीला भरभरून यश मिळालेलं आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने जी काही निधी दिला त्या माध्यमातून लाडकी बहीण योजना राबली ना, लाडकी बहीण योजनेचं ह्याच्यात 100% यश आहे.
परंतु शिंदे साहेब पण म्हणतायत की याचं क्रेडिट आमच्याकडे जातं.
बरोबर आहे ना, शिंदे साहेबांचं पण कामाच्या बाबतीत कोण काय करते, कारण एक मुख्यमंत्री आपण पाहिलं वर्षा बंगल्यावर जायचं म्हणलं तर खूप परिस्थितीतून काटेरी मुकडा असायचा, आज जायचं म्हणलं खूप डेंजर परिस्थिती होती, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले, भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या माध्यमातून झाली.
अजितदादाची राष्ट्रवादी नंतर पाठीमागून आली आणि ती जी न्याय त्यांना दिला तर ती ज्या असतात त्यात आतली जी बंधनं असतात सरकारच्या बंधन, त्यांना एकदम खुलं ओपन दिलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. आणि जे उद्धव ठाकरे सेना सोडून ते आले होते, अनेक दडपण होती, म्हणायचे असं होईल तसं होईल, परंतु त्याला सगळ्याला जुगारून त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलंच आहे. परंतु भारतीय जनता पार्टी मोठा भाऊ असून त्यांनी छोटा भावाला संधी दिली. आता छोटा भाऊ दोन आहेत आणि एक मोठा भाऊ आहे, तर दोन्ही छोटे आणि मोठे सगळे एकत्र मिळून काम करणार आहेत. आणि devendra fadanvis काम करण्याची पद्धत आपण पाहिलं की विरोधी पक्षनेते असताना आणि 2014ला त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. एक मराठा आरक्षणाचा आता आपण पाहतो किती मोठा विषय गाजलेला आहे, पण 2014 साली त्यांनी ज्या पद्धतीने ते आरक्षणाचा संपण्याचा विषय प्रयत्न केलेला आहे की त्यात आर्थिक विकास, अण्णासाहेब पाटलाचं महामंडळ असतील, अजून वेगवेगळ्या प्रकारचे खूप काही सांगण्यासारखं आहे. कारण आपला तुमचा कालावधी छोटा असल्यामुळे मी काय सगळ्या विस्तृतपणे माहिती देऊ शकत नाही. खूप काय. आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आज devendra fadanvis साहेबांचं जर अभ्यासाच्या बाबतीत जर कोणी पाहिलं तर त्यांना आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या तोडीचा कुठलाही नेता नाही. ह्या बाबतीत सन्माननीय अजितदादा पवार असतील, eknath shinde असतील, ह्या दोघं देखील मान्य करतात वैयक्तिक खाजगीरित्या. कारण तो devendra फडणवीसची एक छबी तशी निर्माण झाली महाराष्ट्रात, त्यांचं काम करणे आणि ते वेळ देतो, वेळ देणारं व्यक्तिमत्व आहे. आणि आज आपण पाहतो कर्जत जामखेड मतदारसंघाचे राम शिंदे हे devendra फडणवीसच्या तालमी साहेब आहेत. म्हणून आपण पाहिलं विधानसभेला
याचा कर्जत जामखेडला कितपत फायदा होऊ शकतो?
100% होणार. कारण आपण पाहिलं की राम शिंदे साहेब मागच्या निवडणुकीला पराभव झाला त्यांचा. पराभव झाल्यानंतर 2.5 वर्षात आपण परिस्थिती पाहिली, एक वर्ष 1.5 वर्ष कोरोनाचा पिरियड जर सोडला तर सगळं बारामतीचं सिस्टीम इथं राबवली गेली, अधिकारी वर्ग असेल, दडपशाही असेल, सगळे संजमशाही. परंतु 2.5 वर्षानंतर ज्या वेळेस devendra fadanvis साहेबांनी आमच्या नेतृत्व ह्या कर्जत जामखेडचे भाग्य होते ते आदरणीय राम शिंदे साहेबांना विधान परिषदेत घेतलं, त्याच्यानंतरचा कालावधी 2.5 वर्षाचा आधीचा आणि 2.5 त्याच्यामुळे तर आज परिस्थिती झाली ना, निसटता पराभव झाला आम्ही मान्य करतो ना, पण तांत्रिकदृष्ट्या त्यात अनेक गोष्टी आहेत त्या सांगण्यासारख्या नाही आहेत. परंतु पराभव पराभवच असतो, विजय विजयच असतो. आणि ह्या devendra fadanvis साहेबांच्या उद्याच्या मुख्यमंत्री पदाच्या आमच्या कर्जत जामखेडकरांना खूप मोठा न्याय मिळणार आहे. कारण तू devendra fadanvis साहेबांच्या माध्यमातूनच इथं अनेक कामं मार्गी लागलेत. आता उद्याची आपली सगळ्यात मोठी MIDCचा प्रकल्प असेल आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आमचे नेते सन्माननीय राम शिंदे साहेब 2028पर्यंत आमदार आहेतच. आणि जर भेटली संधी, आता आम्हाला अधिकार नाही आहे एवढं बोलण्याचा, पण पक्ष नेतृत्व आहे, त्यांनी जर विचार केला, जिल्ह्याचं राजकारण पटला बघितलं, आज 10 आमदार आलेत महायुतीचे, परंतु भारतीय जनता पार्टीला घेऊन चालणार कोणतं नेतृत्व पाहिजे, म्हणून जर राम शिंदे साहेबाकडे त्यांनी जर पाहिलं तर असं काही नाही आहे, त्यांना मंत्रिपद भेटू शकतं. आणि चांगल्या प्रकारे या कर्जत जामखेडच्या जनतेला सर्वांना खूप मोठा ह्याच्यातून फायदा devendra fadanvis साहेबांच्या माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळं devendra fadanvis हे एकमेव असं नेतृत्व आहे सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात की तेच मुख्यमंत्रीपदासाठी लायक आहेत, कामकाजाला वेळ देणारे आहेत आणि सगळ्या गोष्टीच आहेत. आणि eknath shinde साहेब असतील, अजितदादा असतील, ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. आणि केंद्रीय नेतृत्व जे आहेत की जे अनेक वर्षाची मागणी होती की एवढा निधी जातो एवढा भेटत नाही, तो भरभरून निधी केंद्राचा पण मिळेल. आणि मधल्या काळात त्यांना केंद्रात देखील बोलवलं गेलं होतं फडणवीस साहेबांना, परंतु त्यांनी नकार दिला. 2.5 वर्ष थांबले आणि नंतर आता त्यांनी परत अशा पद्धतीने घवघवीत यश स्थापन केलं. अनेक जण UM शंका उपस्थित करते कुठं काय, पण तसं काही नाही. हे फडणवीस साहेबांची रणनीती आहे आणि त्यांनी सांगितलं की आधुनिक युगाचं मी अभिमन्यू आहे, चक्र कसे भेदायचे मला अभ्यास आहे, म्हणून त्याच्या मागचं त्यांचं गणित वेगळं आहे. त्यांना सांगायचं त्यातून हेच आहे की बाबा महाराष्ट्राच्या राजकारणात जनतेचं मत जाणणं गरजेचं असतं. कुठलीही निवडणूक लढायची म्हणजे जनता काय अपेक्षित पाहते आणि त्याच्यावरच फडणवीस साहेब काम करते, त्यांची टीम काम करते. त्याच्यामुळे मी त्यांना आत्ताच देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री पदाच्या कर्जत जामखेड सरांच्या वतीने, राशीनकरांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपले धन्यवाद म्हणून आभार मानतो.
आमच्या मनात एकनाथ शिंदे पाहिजे मुख्यमंत्री, कारण की त्यांनी मराठा मोर्चासाठी वगैरे ह्याच्यासाठी हे केलं होतं ना, त्यांनी आरक्षणचं हे केलं होतं थोडक्यात, त्याच्यासाठी एकनाथ शिंदेजी ओके.
एकनाथ शिंदेजी पाहिजेत. तुमचं काय मत आहे?
devendra fadanvis.
कशासाठी?
त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली.
लाडकी बहीण योजना चालू केली म्हणून. या व्यतिरिक्त आणखी काय?
नाही, एवढीच. मग काय त्यांनाच मुख्यमंत्री.
एकनाथ शिंदे आहेत ते एकनाथ शिंदे म्हणजे योग्य आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे 100% योग्य आहेत, काहीच अडचण नाही.
धन्यवाद.
आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो भारतीय जनता पार्टीला कल लोकांनी दिलेला आहे, लाडक्या बहिणींनी जो भारतीय जनता पार्टीला कल दिलेला आहे, त्या हिशोबाने जे समाजामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रात देवाभाऊनी पूर्ण काम ताकदीने केलेलं आहे. त्यांच्या मागं खंबीरपणे जनता, महिला पूर्ण उभा राहिलेली आहेत. त्याच्यामुळं आत्ताच्या याला देवाभाऊनी मुख्यमंत्री स्वीकारावं ही आमची जनसामान्याची अपेक्षा आहे.
हो, म्हणजे एकंदरीत देवाभाऊंकडे नेतृत्व करण्याची क्षमता आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, 100% आहे.
हो, त्यांनी त्यातून दाखवून दिलेलं आहे.
हो हो, 100% हे जनसामान्याच्या ताकदीने की त्यांनी सक्षम आहेत सांभाळण्यासाठी हे दाखवून दिलेलं आहे देवाभाऊनी.
ओके, धन्यवाद. निलेशजी, तुम्हाला महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री कोण व्हावा असं वाटतं?
महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री फडणवीसच व्हावा, कारण त्यांनी भाजपला बहुमत मिळाल्यामुळं त्यांनी भाजपचाच प्रतिनिधी व्हावा मुख्यमंत्री असं जाहीर केलेलं आहे.
हो, नेमकं कोणतं कारण आहे?
आणि जर अभिमन्यू,
हो, चक्रव्यूहातले अभिमन्यू.
हा चक्रव्यूहातले अभिमन्यू, त्यांनी सगळे चक्रव्यूह तोडून ते आज सिद्ध करून दाखवलं. लाडक्या बहिणीचं आहे ना काय हे करून त्यांनी सत्ता पूर्ण बहुमत मिळवलेलं आहे.
हो, म्हणजे देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी तुमची एक इच्छा आहे.
हो, इच्छा आहे, पण जर मराठी चेहरा द्यायचा झाला, महाराष्ट्र बाबा मराठा लॉबी, मराठी चेहरा द्यायचा झाला तर मग अहिल्यानगरचा जो विजयी उमेदवार असेल त्याचा विचार व्हावा.
हो, धन्यवाद. विजयजी, तुम्ही सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असता, तर तुम्हाला याबद्दल नेमकं काय म्हणायचं आहे?
या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं बहुमताचा आकडा आलेला आहे. त्याच्यामुळं कायद्यानुसार बहुमताला किंमत आहे. दोन्ही पक्ष त्यांच्या घटक पक्ष त्यांच्याबरोबर होते, त्यांच्याही एकमेकाच्या सहकार्याने चांगल्या जागा आलेल्या आहेत. पण या महाराष्ट्रामध्ये प्रचार दौरा चालू असताना फडणवीस साहेबांनी ज्या लाडक्या बहिणीला 1,500वरून 2,100 रुपयापर्यंत नेऊन ठेवलं, त्याचबरोबर फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्राचा, ह्या देशाचा कणा असणारा शेतकरी, या शेतकऱ्याला भाजप सरकारचं सत्ता महाराष्ट्रात आल्याच्या नंतर 5 वर्ष फ्री लाईट देणार ही सगळ्यात मोठी घोषणा केली. त्याच्यानंतर प्रचार दौऱ्यातच साहेबांनी, फडणवीस साहेबांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशी ही सर्वात मोठी ही घोषणा केली. त्याच्यामुळं आणि बहुमत आलं, या इतक्या खूप मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. या घोषणाची पूर्तता होण्यासाठी, इतक्या मोठ्या घोषणांची पूर्तता होण्यासाठी या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री भाजपचाच असावा व दुसरा तिसरा चेहरा नसून devendra fadanvis साहेबच असावे. यांच्याशिवाय ह्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणा पूर्ण होणार नाहीत. त्याच्यामुळं माझं प्रामाणिक मत आहे, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबच असावेत अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
ओके, धन्यवाद. परंतु निलेशजी, तुम्ही म्हणालात की फडणवीसच पाहिजेत मुख्यमंत्री. विद्यमान मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, ते का नको आहेत किंवा ते राहिले तर काय होऊ शकतं?
नाही, त्यांचं पण काम चांगलं आहे. सर्व सामाजिक दृष्ट्या त्यांनी भरपूर काम केलेलं आहे, सर्व समाजाला बरोबर घेऊन काम केलेलं आहे. आणि राहिला मराठा आरक्षणाचा प्रश्न काय, तर त्याच्यावर देवेंद्र फडणवीसच सोल्युशन काढू शकतात. मराठ्यांना आरक्षण देवेंद्र फडणवीसनीच दिलेलं आहे आणि ते टिकवायचं काम देवेंद्र फडणवीसच करतात.
हो हो कोण?
एकनाथ भाऊ शिंदे.
एकनाथ भाऊ शिंदे.
एकनाथ भाऊ शिंदे मुख्यमंत्री व्हावा ही आमची इच्छा आहे.
हो, पण कशामुळे?
कशामुळे? कार्यकर्ता शिवसेनेचा चांगला असल्यामुळे.
शिवसेनेचा कार्यकर्ता आहे म्हणून.
चांगला. हां.
आणि इतर काय वैशिष्ट्य सांगू शकाल त्यांची?
आता काय इतर गोष्टी सांगू शकतो आम्ही त्यांच्या जनतेसमोर?
हो
लोकांना कामधंदे व्यवस्थित देतो, व्यवस्थित सुविधा करतो तो.
हो
त्या हिशोबाने तो कार्यकर्ता चांगला असल्यामुळे मुख्यमंत्री ते व्हावा ही अपेक्षा बाळगतो.
हां हो. फडणवीसांची मेजॉरिटी आहे, त्यांचे आमदार भरपूर आहेत.
मग त्यांचे ते ग्रुपमध्येच आलेले आहेत ना, त्याच्यामुळे ते आम्हाला ते आवडतो जे ते सांगितलं. आमची इच्छा कोणची असावी ती
म्हणजे eknath shinde परत एकदा मुख्यमंत्री असावेत.
व्हावा व्हावा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावा ही अपेक्षा आमची बाळगतो.
पुढच्या काळात ते आणखी काही नवीन योजना आणू शकतात असं वाटतं तुम्हाला?
हो, आमच्यासाठी काय बी होऊ शकतं शेतकऱ्यासाठी.
हो.
शेतकऱ्यासाठी सुलभ सुविधा आणू शकतात ते, त्यासाठी.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतं?
ajit pawar किंवा devendra fadanvis.
हो, कशामुळे?
त्यांचं म्हणजे ही या हां असे काम चांगलं आहे त्यांचं.
म्हणजे काम
हां, devendra fadanvis किंवा अजितदादा पवार
हे मुख्यमंत्री होऊ शकतात.
मुख्यमंत्री. अमित शहाने जर निर्णय घेतला तर ajit pawar मुख्यमंत्री होऊ शकतात.
ओके. काका, तुम्हाला काय वाटतं?
ajit pawar.
ajit pawar कशासाठी?
चांगला माणूस आहे.
हा, पण त्यांनी यापूर्वी तीनदा उपमुख्यमंत्री पद भोगलेलं आहे म्हणून म्हणायचंय का?
नाही, तसं नाही काय, पण पाहिजे तेच.
कामाचा माणूस आहे म्हणून.
कामाचा माणूस.
कामाचे तर devendra fadanvis पण आहेत.
तसं नाही, अजितदादा चांगले आहेत.
हां, अजितदादा आहेत, एक मराठी माणूस म्हणून.
मराठी माणूस आहे.
मराठा जनतेतून
पण devendra फडणवीसही मराठी आहेत.
नाही, असू दे की, पण चांगला माणूस आहे.
काका, तुम्हाला काय वाटतं?
हां, अजितदादाच.
अजितदादाच पाहिजेत. जर ते झाले समजा मुख्यमंत्री अजितदादा, तर काय अपेक्षा करू शकता दादांकडून?
काही कामं करतात आपले, सोडतात काही बी, शेतकऱ्यांसाठी बरे आहेत,
हां हां,
पाणी बिनी सोडू शकतो.
पाणी सोडतात, शेतकऱ्यांसाठी भविष्यात चांगले आहेत.
हो, दिसतोय ना आम्ही व्यवस्थित? कोण पाहिजे तुम्हाला मुख्यमंत्री?
devendra fadanvis.
कशामुळे?
फडणवीस होणार, त्यांचं बहुमत आहे ना, माणसं जास्त आहे त्यांची, त्यामुळे कोण होणार मग?
हां हां हा, पण ते ह्यापूर्वी मुख्य
21 माणसं कोण येणार मग?
हां हां,
फडणवीसच होणार 100%.
पण इतरही आहेत ना दोन.
त्यांची कमी लोक आहेत, फडणवीस होणार. BJP किती दिवस बाहेर राहणार आहे मुख्यमंत्र्यापासून, तेच राहणार.
हां हां,
ajit pawar.
का पाहिजेत पण ते?
अहो, आपल्या कर्जत तालुक्यात त्यांचे आंबेलगा कारखाना आहे, ते आपल्या शेतकऱ्याच्या हिशोबाने, तो ऊसाच्या ह्याने म्हणजे तीच पाहिजे ना महाराष्ट्राच्या हिशोबाने.
हां, ajit pawarच पाहिजे. हो, अजून वेगळे काय धोरण ते आम्हाला अवलंबू शकतात का आपल्या?
त्यांनी त्या लाडक्या बहिणीचं हे केलं, त्यांच्यामुळेच झालं ना, आणि त्यांच्यामुळेच सरकार सगळं आलं ना त्यांच्या जागा, अजित पवारामुळेच आल्यात ना.
हां हां, अजित पवारांमुळे चालू.
हा,
पण एकनाथ शिंदेनाही अनुभव आहे मुख्यमंत्री पदाचा.
अहो अनुभव आहे, पण लाडक्या बहिणीचं खरं त्यांनीच आधी प्लॅन केला ना, त्यांच्या डोक्यात बसलं ना अजितदादांच्याच, त्यामुळे तेच व्हायला पाहिजेत.
हां, म्हणजे तुमच्या तिघांच्याही मतानुसार ajit pawar हेच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री पाहिजे
भावी मुख्यमंत्री अजित पवारच पाहिजेत.
आणि ते आपल्या मतदारसंघाचा आणि राज्याचा विकास करू शकतात चांगल्या प्रकारे.
हा, आपल्या मतदार कर्जत तालुक्याचा आणि मग त्या महाराष्ट्राचा विकास करू शकते ते.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतं?
खरं पाहिलं तर आत्ता नुकत्याच झालेल्या विधानसभाचा जो निकाल पाहिला तर त्या निकालावरून असं वाटतं की मॅजॉरिटी भाजपची असल्याने devendra fadanvis व्हावे.
हम्म, हम्म,
परंतु जे कार्यरत असलेले मुख्यमंत्री शिवसेनेचे जे शिंदे आहेत, एकनाथ शिंदे, तर ते एकनाथ शिंदेनी जे योजना काढल्या त्या योजनेचा प्रतिसाद म्हणून विधानसभेला चांगल्या प्रकारे मतदान झालं आणि प्रत्येकाच्या आशा प्रफुल्लित झाल्या की बाबा योजना चांगल्या आहेत आणि चांगल्या राबवलेल्या आहेत, त्याचा फायदा त्यांना झालेला आहे.
हम्म,
तर आत्ताच्या ह्याच्यावरून निकालावरून आणि तसा पाहिला तर राष्ट्रवादीचा कमी सीटा असल्यामुळे त्यांचा काही विषय नाही समजा, परंतु ह्या दोघांमध्ये एकनाथ शिंदे सध्या तरी मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, त्यांनी एकनाथ शिंदे यांना चान्स द्यायला पाहिजे. आणि मॅजॉरिटीतून जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असावेत. आमच्या जे आहेत कर्जत जामखेडमधल्या ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आमचं जे मानधन आहे, मासिक जे पेन्शन चालू आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे वाढीव पेन्शन करू शकतात. एक आशा आमच्या योजना त्यांनी आशा राबवलेल्या आहेत, त्याच्यामुळं आमच्या आशा प्रफुल्लित झालेल्या आहेत. तर आम्हाला वाटतं की बाबा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत.
ओके, धन्यवाद काका. काका, तुम्हाला या संदर्भात काय बोलायचं?
तसं पाहिलं तर तीन पक्ष एकत्र आहेत, त्यांची युती भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी. तर भाजपचे 132 आहेत, 57 शिवसेनेचे आहेत आणि 41 राष्ट्रवादीचे आहेत. तर हे आकडेवारीनुसार पाहिलं तर फडणवीस साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात. हा, आणि जनतेने बी त्यांना जास्त कौल दिलेला आहे, त्या मानाने मग मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबच व्हावं.
त्यांना मुख्यमंत्री पदाच्या कामाचा अनुभव देखील आहे, तर ते मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतंय, परंतु एक ज्येष्ठ नागरिक म्हणून त्यांच्याकडून काय अपेक्षा करू शकता तुम्ही?
काय नाही, ते त्यांना पूर्ण कामाची माहिती असल्यामुळं ते अनेक योजनाची पूर्तता करू शकतात आणि महाराष्ट्र त्यांना माहिती असल्यामुळं आणि भावी मुख्यमंत्री असल्यामुळं ते पूर्तता करू शकते सगळ्याच गोष्टीचा. हा,
धन्यवाद काका.